मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यातील न्यायबंदी आरोपी अजय दावीद भोसले, वय वर्ष 35, राहणार संजय गांधी झोपडपट्टी, तासगाव वेस, मिरज हा 13 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी सांगली मध्यवर्ती कारागृहाच्या तटावरून खंदकात उडी मारून पळून गेला होता. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद, गुन्हा रजिस्टर नंबर 596/2025, BNS कलम 262 करण्यात आला होता. पळून गेल्यापासून आरोपी फरार होता. सदर आरोपीचा माग काढण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांनी सर्वच पोलीस दलाला विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला शोध मोहिमेचे आदेश दिले होते. दरम्यान तपासादरम्यान पथकाला माहिती मिळाली की आरोपी अजय भोसले हा जयसिंगपूर येथील उदगाव बस स्टँड परिसरात आढळून येणार आहे. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांनी पोलीस शिपाई 2316 दीपक परीट यांना तात्काळ घटनास्थळी रवाना केलं. पोलीस शिपाई दीपक परीट यांनी बस स्थानकावर निगराणी ठेवली असता आरोपी अजय भोसले दिसला. पोलिसांना पाहून आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलीस शिपाई परीट यांनी एकट्याने शिताफीने त्याला धरत बोचले. त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस हवालदार मांजरे, पोलीस शिपाई अवघडे यांच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आला. संपूर्ण कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने यशस्वीपणे पूर्ण केली. विशेषतः पोलीस शिपाई दीपक परीट यांनी दाखवलेली शौर्यपूर्ण कामगिरी लक्षवेधी ठरली.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. 13 तारखेला सांगली सब जेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती. त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगले साहेब, सोबत DB पथकाचे API Gadekar, त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती. आरोपीचा शोध घेत असताना DB पथकातील आमचे अंमलदार परीट यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला. तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे. सदर कारवाईमध्ये संपूर्ण DB पथक मिरज, मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा यामध्ये सहभाग आहे. सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.